मुलाच्या अपघाती निधन झाल्याचे समजताच आईनेही सोडले प्राण. कळमनुरी तालुक्यातील हिवरा येथील किसनराव गणपतराव कदम यांचा नांदेड ते हिंगोली राष्ट्रीय महामार्गावर एका वाहनाच्या धडकेत मृत्यू झालेल्या घटना 5 ऑक्टोबर रोजी घडली. त्यांच्या मृतदेहाचे विच्छेदन करून रविवारी सकाळी 11 वाजता घरी आणला असता मुलाचा अपघातात मृत्यू झाला हे दुःख आईला सहन न झाल्याने आईला हृदयविकाराचा झटका आला. नातेवाईकांनी त्यांना नांदेड येथे उपचारासाठी नेले असता उपचारादरम्यान त्यांचाही मृत्यू झाला आहे. मुलाच्या डोळ्यासमोर मृत्यू झाल्याने आईला सहन झाले नाही आणि काही वेळातच आईनेही प्राण सोडल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. हिंगोली जिल्ह्यातील हिवरा येथे मुलाचा मृतदेह डोळ्यासमोर पाहताच कमलाबाई गणपतराव कदम, वयवर्ष 75 यांना मुलाचे निधन झाल्याचा धक्का सहन न झाल्यामुळे त्यांना हृदयविकाराचा झटका आला. उपचारादरम्यान 6 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6 वाजता त्यांनी आपले प्राण सोडले. नियतीने आई व मुलाला सोबतच नेल्याने हिवरा गावावर शोककळा पसरली आहे. आई कमलाबाई यांच्या पश्चात पती, चार मुले, चार मुली, नातवंडे असा परिवार आहे. कमलाबाई कदम यांच्यावर 7 ऑक्टोबर रोजी हिवरा येथे अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.